स्वातंत्र्यवीर सावरकर। उत्कट देशभक्त, जहाल क्रांतिकारक, तेजस्वी लेखक, कुसुमकोमल कवी, नाटककार, इतिहासकार, प्रभावी वक्ता, क्रियाशील समाजसुधारक असा एक माणूस या पृथ्वीतलावर होता हे कोणाला खरे वाटणार नाही. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणजे इंद्रधनुष्यासारखा शोभिवंत चमत्कार होता. नाशिक जिल्ह्यातील भगूर येथे त्यांचा 28 मे 1883 रोजी जन्म झाला. त्यांची आज जयंती. त्यानिमित्त सावरकरांनी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी मातृभूमीला पारतंत्र्यापासून मुक्त करण्यासाठी सशस्त्र क्रांतीची शपथ घेतली. जयस्तुते हे स्वातंत्र्यदेवीचे स्तोत्र वयाच्या 20व्या वर्षी लिहिले. पुण्याला फर्ग्युसन महाविद्यालयात शिक्षण घेत असतानाच विदेशी कापडांची होळी करून जनजागृती केली. 9 जून 1906मध्ये लोकमान्य टिळकांचा आशीर्वाद घेऊन ते लंडनला गेले. तेथे त्यांनी भारतीयांना एकत्र करून तेथून देश स्वतंत्र व्हावा म्हणून प्रयत्न केले. 1909मध्ये बॅरिस्टर परीक्षा पास होऊनही पदवीस नकार दिला. सावरकरांनी लंडनहून पाठवलेल्या पिस्तुलानेच हुतात्मा अनंत कान्हेरे या क्रांतिकारकाने जॅक्सनचा वध केला. याबाबत सावरकरांना अटक झाली. पॅरिसहून लंडनला येताना मार्सेलिस बंदरात समुद्रात उडी टाकून निसटण्याचा ऐतिहासिक धाडसी प्रयत्न त्यांनी केला. अखेर 2 जन्मठेप व काळ्या पाण्याची शिक्षा त्यांना झाली. त्यांचे मोठे बंधू बाबाराव सावरकर यांनाही काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती. अंदमानला त्यांचे अमानुष हाल झाले, पण तरीही तेथे लिहिण्याचे कोणतेही साधन नसताना काळकोठडीच्या भिंतीवर कोळशांनी त्यांनी महाकाव्य लिहिले. काळ्या पाण्यातून सुटका होऊन रत्नागिरीला आल्यावर त्यांनी समाजसुधारणेसाठी सहभोजन, पतितपावन मंदिर, अस्पृश्यता निवारक परिषद, महार परिषद असे कार्यक्रम करून विरोधाची पर्वा न करता जागृती केली. 1937ला विनाअट संपूर्ण मुक्तता झाल्यावर हिंदू महासभेचे अध्यक्षपद त्यांनी भूषविले. 1940मध्ये सुभाषचंद्र बोस व सावरकर यांची ऐतिहासिक भेट झाली. क्रांतिकार्यासाठी स्थापन केलेल्या अभिनव भारत मंदिराची सांगता स्वातंत्र्यप्राप्तीनंतर 10 मे 1952ला केली. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे व्यक्तिमत्व त्यांच्या भाषाशैलीत प्रतिबिंबित झाले आहे. कवी, निबंधकार, जीवनदर्शन घडविणारा नाटककार, राजकीय व सामाजिक पार्श्वभूमीवर आधारित कादंबऱ्यांचा लेखक, ग्रंथकार, इतिहासकार, भाषाशास्त्रज्ञ ही साहित्यिक सावरकरांची अनेकविध रूपे आहेत. सावरकरांचे पहिले काव्य म्हणजे वयाच्या 11व्या वर्षी लिहिलेला स्वदेशीचा फटका. सावरकरांनी त्यांच्या कविता महाविद्यालयात लंडनच्या वास्तव्यात अंदमानच्या काळकोठडीत आणि रत्नागिरीत रचल्या. कोठडीच्या भिंतीवर महाकाव्य लिहिणारा हा जगातील एकमेव महाकवी. शब्दलालित्य, भावोत्कटता, मार्दव व माधुर्य ही त्यांच्या काव्याची वैशिष्ट्ये. 22व्या वर्षी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते, तर नाट्यसंमेलनाच्या अध्यक्षपदाचा त्यांना मान मिळाला होता. आयुष्याचा क्षणक्षण त्यांनी, शरीराचा कणनकण त्यांनी केवळ देशासाठी अर्पण केला. आधुनिक दधीची असलेल्या या महापुरुषांनी अन्नत्याग करून 26 फेब्रुवारी 1966मध्ये देहत्याग केला. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.